ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री devendra fadnaवीसांच्या मुंबई लुटीच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. धारावीसह मुंबईतील अनेक महत्त्वाचे भूखंड अदानीच्या घशात घालण्याचं काम फडणवीस करतायत, ते आमच्यावर टीका करतायत असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर uddhav thackeray लुटारूंचे सरकार आहेत असा पलटवार भाजप नेते Navnath Ban यांनी केलाय.
हे गौतम अदानीची हंडी फोडणारे लोक, गौतम अदानीच्या हंडीमध्ये जी मलई आहे ते खाणारे हे लोक आहेत, ते आम्हाला काय सांगताय? धारावीपासून मुंबईतले जवळजवळ अनेक महत्वाचे भूखंड ज्यांनी अदानीच्या घशात घातले ते devendra fadnavis आमच्यावर टीका करतायत, आरोप करतायत. हा सगळ्यात मोठा जोक आहे. ट्रम्प नंतर, प्रेसिडेंट ट्रम्प नंतर जर कोणी राजकारणातले जोकर असतील तर ते devendra fadnavis झालेले आहेत.
उबाठा गटाच्या 52 पत्त्यामध्ये सर्वच्या सर्व जोकर आहेत, त्यामुळे संजय राऊत यांनी महाजोकराची भाषा करू नये. राऊतांना एक आठवण करून द्यायची, तुमचे मालक uddhav thackeray विधानसभेच्या निवडणुकीत म्हणाले होते, एकतर तू राहशील किंवा मी राहील, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं uddhav thackeray यांचा महाजोकर केला आणि त्यांना घरी बसवलं. uddhav thackeray हे लुटारूंचे सरदार आहेत. माकड छाप संजय राऊत यांनी ही गोष्ट कायमची ध्यानात ठेवावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.